अगं सूनबाई, लवकर तयार हो, आज माझ्या माहेरी जायचं आहे. माझ्या वहिनीचा फोन आला होता की नीताचा रिझल्ट खूप चांगला लागला आहे म्हणून एक छोटासा कार्यक्रम आहे. आजूबाजूच्या लोकांना बोलावलेलं आहे आणि आपल्या सगळ्यांचे जेवण आज तिकडेच आहे. म्हणत होती की तुम्ही लोक लवकर या आणि माधवीला पण नक्की घेऊन ये. मी तयार होत आहे, तू पण लवकर तयार हो. आता थोड्या वेळाने आपण निघूया. माधवी नुसतीच दमून घरात आलीच होती की तिच्या सासूबाई सरिताताईंनी खूप उत्साही होऊन सांगितलं. हे ऐकून माधवीचा मूड ऑफ झाला. म्हटलं होतं घरी जाऊन थोडा आराम करावा, आता सासूबाईंच्या माहेरी जावं लागणार. सगळं माहिती आहे ती मामी सासूबाईंना का बोलवत आहे. थोड्या क्षणासाठी तिचे पाय तिथेच गळून पडले. तिला दरवाजात गपचूप उभे राहिलेले पाहून सरिताताई म्हणाल्या, अगं सूनबाई, लवकर तयार हो, आपल्याला लवकर बोलावलं आहे. जाऊन थोडी तिला मदतही करूया. तुझ्या मामीला तर घरचं जेवण पसंत आहे म्हणून कोणता आचारी पण बोलावलेला नाही. आता आपण तर घरचीच लोकं आहोत, जाऊन फक्त जेवण करून यायचं चांगलं वाटणार नाही. तिच्या सुनेने पण सांगितलं आहे की माधवीताईंना नक्की घेऊन ये म्हणून थोडीफार मदत करूया. मदत हा शब्द तिच्या डोक्यात हातोडागत वार करत होता. मामी आचार्याला का बोलवत नाही हे तिला चांगलंच माहीत होतं. या मदत शब्दाचा तर त्या लोकांचा दूरदूरपर्यंत काही संबंध नव्हता. सासूबाई तर जातात त्या लोकांची मदत करायला, पण ती लोकं तर सगळं काम माझ्यावरतीच टाकून आरामात फक्त ऑर्डर करत बसतात. असं कोणी मदत करतं का? सगळे तर थापा मारत बसतात आणि सून होण्याच्या नात्याने सगळं काम माझ्यावरती टाकून मोकळे होतात. आता 50 लोकांचं जेवण बनवायचं म्हणजे खायचं काम आहे का? आणि असं पण नाही की काही तयारी आधीच करून ठेवतील. तयारीच्या नावावर नुसतं सामान मागवून ठेवतात आणि भाजी फक्त धुवून ठेवली जाते. ती पण व्यवस्थित नीट करून कुठे ठेवली जाते. सगळ्या माम्या आणि मावश्या बसून फक्त पंचायत करत असतात. मध्ये मध्ये मला चहाची ऑर्डर पण देत असतात आणि त्याचबरोबर गोड गोड बोलून नुसतं कौतुक करून सासूबाईंना झाडावरती चढवून ठेवतात. सरिताताई, खरंच किती चांगलं नशीब आहे तुझं की तुला एवढी चांगली सून मिळाली आहे. काही पण म्हण, पण माधवी पूर्ण काम सांभाळते. माधवी असली की आम्ही बिनधास्त असतो आणि बघ सगळ्यांना हिच्या हातचं जेवण आवडतं. म्हणून भाजी पण मला बनवायला देत नाहीत, नाहीतर मी भाजी तरी बनवून ठेवले असते. असं मामीचं गोड गोड बोलणं ऐकून सासूबाईंना माझ्याबद्दल खूप अभिमान वाटत असायचा.
गेल्या वेळची गोष्ट आहे. माझ्या सासूच्या वडिलांचं वर्षश्राद्ध होतं. मामीने आपल्या नंदेच्या कुटुंबाला आणि आपल्या बहिणीच्या कुटुंबाला बोलावलं होतं. सगळे मिळून 50 लोक होते. त्या दिवशी पण सासूबाईंनी मला सुट्टी घ्यायला लावली होती, कारण वर्षश्राद्ध असल्यामुळे सकाळी जायचं होतं. पण घरातल्या कामामुळे 11 वाजले होते. तोपर्यंत मामीचे तर 3-4 फोन येऊन गेले होते. अहो ताई, कधीपर्यंत येणार आहात? मामी तर सासूबाईंशी एवढं गोड बोलत होती की तुमच्याशिवाय इथलं पानच हलत नाही आणि तुमच्यावर आमचं किती प्रेम आहे. आता यावेळी तर मी विचार केला होता की आता मामीची पण सून आलेली आहे तर आपल्याला थोडी तिची मदत होईल. मदत काय मिळेल, उलट मीच तिची मदत करेल, कारण माझी तर जाऊ झाली ना. पण माधवी जेव्हा तिच्या सासूबाईंच्या माहेरी पोहोचली तर काहीच तयारी केली नव्हती. मामीने तर बाजारातून मिठाई आणि भाजी आणून त्याचा नैवेद्य दाखवला होता आणि आता माधवीची वाट बघायचं चालू होतं. जेव्हा सासूबाईंनी मामींना याबद्दल विचारलं तर मामी म्हणाली, अगं माधवीच्या हातचं जेवण सगळ्यांना पसंत आहे म्हणून आचार्याला बोलवलं नाही आणि सूनबाई पण नवीन आहे, तिला एवढ्या कामाची सवय नाही. माधवीला तर आता कामाची सवय झाली आहे. तसं पण सगळे दुपारनंतरच येणार आहेत. सासूबाई तर काहीच बोलल्या नाहीत, पण मला सगळं समजलं होतं. आचार्याचे पैसे वाचवण्यासाठी सगळं काम माझ्याकडून करून घेत आहेत आणि आता नवीन सून आली तरी पण मलाच आज पण कामाला लावलं होतं. सासूबाईंमुळे शेवटी माधवीला तिथे काम करावं लागलं. मामीची मुलगी नीता पण माधवीच्या मदतीसाठी आली नाही. ती तर तिच्या मैत्रिणीसोबत फिरायला निघून गेली. म्हणून यावेळी माधवीने ठरवलं होतं की ती आता आचार्याचं काम करणार नाही. तिला कामापासून स्वतःला बाजूला करायचं होतं. विचार करत करत माधवी सरिताताईंना म्हणाली, मी संध्याकाळी येते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही आत्ता जावा. सरिताताई म्हणाल्या, पण मामीला तर तुझ्या हातचं जेवण पसंत आहे आणि तिने खास सांगितलं आहे की तुला घेऊन ये. तेव्हा माधवी म्हणाली, ते तर ठीक आहे, पण आई मी आत्ताच आले आणि खूप दमलेली आहे, मी संध्याकाळीच येते. सरिताताई म्हणाल्या, अगं थोडीच आपण रोज रोज जातोय, कधीतरी जातो ना. रोज तू कामावरून येऊन आराम करतेस. सरिताताई पूर्ण जोर लावून बोलत होत्या. यावेळी तर माधवीने पूर्ण मनाची तयारी केली होती. नाही आई, आज खरंच माझ्यामध्ये एवढी शक्तीच नाही. मी संध्याकाळीच येईन आणि तसं पण मी काही आचारी नाही की प्रत्येक वेळी एवढ्या लोकांचे जेवण बनवेल. आता मामीची सूनबाई पण जुनी झाली ना, ती आता हे काम करू शकते. तुम्ही पुढे व्हा, तुमचे माहेर तुम्हालाच मुबारक.
असं म्हणून माधवी तिच्या रूममध्ये निघून गेली. सरिताताईंना माधवीच्या बोलण्याचं वाईट तर वाटलं होतं, पण त्यांच्याही लक्षात येत होतं. पण त्यांना तर त्यांच्या माहेरी जायचं होतं. त्या त्यांच्या माहेरी गेल्या. तिथे जाऊन त्यांनी पाहिलं तर यावेळी सुद्धा काहीच तयारी केलेली नव्हती. माधवीला त्यांच्याबरोबर आलेलं न पाहून मामी म्हणाली, अहो ताई, तुम्ही एकट्याच आलात, माधवी कुठे आहे? सरिताताई म्हणाल्या, वहिनी, आज ती खूप दमून आलेली आहे म्हणून ती नाही आली, संध्याकाळीच येईल ती. हे ऐकून तिच्या पायाखालची जमीनच हादरली. आता एवढ्या लवकर आचारी कुठे मिळेल आणि वरून एवढं सामान आणून ठेवलंय. आता एवढं काम बघून मामीची सून आणि मामीची मुलगी नीताही खूप घाबरून गेली. मामीची सून तर म्हणाली, माझ्याकडून एवढं काम नाही होणार, सर्वांनी मिळून काम करूया, नाहीतर आचार्याला बोलवा. सरिताताईंना पण समजले की त्यांच्या सुनेचा फक्त वापर केला जात होता. शेवटी मामीची सून आणि नीता दोघी किचनमध्ये कामाला लागल्या. दुसरीकडे मामी आणि सरिताताई भाजी नीट वाट करू लागल्या. जेवण बनवेपर्यंत सगळ्यांची नाकीनऊ झाली होती. संध्याकाळी जेव्हा पाहुणे यायला सुरुवात झाली तरी पण जेवण तयार झालं नव्हतं. माधवी जेव्हा संध्याकाळी जेवणाच्या वेळी आली तेव्हा मामीची सून आणि मामीची मुलगी कोणीच माधवीशी व्यवस्थित बोलत नव्हतं. पण माधवीला काहीच फरक पडला नाही. ती जेवण करून तिथून निघून गेली. आता माधवी नेहमी अशीच करू लागली. मामीला पण समजलं की आता माधवी मूर्ख बनणार नाही. आता मामीने पण हळूहळू फक्त सरिताताई आणि सरिताताईंच्या मिस्टरांनाच बोलवायला सुरुवात केली. आता सगळ्या कुटुंबाला कधीच बोलवत नव्हती आणि बोलवलं तरी आचारी काम करत असे. मित्रांनो, कथा आवडली असेल तर कथेला लाईक, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कथा ऐकल्याबद्दल आणि वाचल्याबद्दल धन्यवाद.